तुम्ही काढून घ्या ना तुम्ही दादा. देवा भाऊ तिकडून जा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सातपूर गावातील निगलगल्ली ते सातपूर मार्केटमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत पालखी आयोजित करण्यात आली होती. सकाळी नऊ वाजता या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गल्लीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा ॲडव्होकेट दीक्षा दीपक लोंढे, सातपूर गावातील गावकरी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर पालखीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी वारकरी संप्रदायातील वारकरी उपस्थित होते. या पालखी सोहळ्यास सातपूर गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातपूर शिवजन्म समितीचे यावेळी कोर कमिटीचे नितीन निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, जी एस सावळे, मुन्ना तुपे, देवा जाधव, प्रवीण नागरे, करण गायकर, दीपक लोंढे, गौरव जाधव, वैभव ढिवले ढिकले, दीपक वाकचौरे, पोपट जेजूरकर, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, न- रवी देवरे, हिरामन रोकडे, राजेश खताळे, ज्ञानेश्वर निगळ, महेश आहेर, तुषार ढेपले, बाळा आवळे, सुरेश खांडवाले, प्रल्हाद रायते, वृषाली सोनवणे, रोहिणी देवरे, जान्हवी तांबे, सुलोचना गांगुर्डे यांच्यासह परिसरातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.